भगवंताला आणि बाबांना एकतेने प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमके टिमकीच्या वतीने व बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी charcha baithak श्री जांगडे काकाजी यांच्या निवासस्थानी नुकतीच सुरू झालेली आहे.
parmatma ek.
या बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. आपली आई लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, या आईला या बालकाकडून प्रणाम. आजच्या स-, संचालक ताईंना, मा-, अध्यक्षताईंना माझा नमस्कार. इथं बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. पा मी या मार्गातही दुःखातून सुखाकडे आली आहे, कारण की खूप दुःख होते, खूप बाहेरचा बाधा लागला होता, भूतबाधा तर खूपच होता. पण या मार्गामध्ये अदो-, अगोदर एवढंच माहीत होतं की या दारूसाठी हा मार्ग आहे, पण नंतर माझ्या सासरीने हा मार्ग घेतला आणि मला सुखात ठेवले आणि ती भगवंतात विलीन झाले. त्यांची मी खूप कृपा कृपा आहे. आणि आता म-, मधामध्ये मी बाहेरगावी गेलो होतो, काही म-, लेडीज होते, आम्ही खूप सखी मंचाच्या सदस्यां बा-, लेडीज बाहेर गेलो होतो फिरायला एका हॉटेलमध्ये, तिथं द्वार पॅरासाईटमध्ये उमरेडकड, तिथं आम्ही मस्ती केली पाण्यामध्ये, खूप उंच पाणी होतं कमराच्या वर, तर तिथं आम्ही खूप उतरलो, डान्स केला आणि अचानक पायऱ्यावर चढ चढ चढता माझ्या उजव्याच पायातलं जोडवं तिथं निसटलं. कसं निसटलं मलाही नाही माहीत. ते चांदीचं जोडवं होतं आणि नुकतंच नवीन घेतलेलं होतं. मी खूप शोधाशोध केली, तिथं खूप नाराज झाली आणि डोळ्यातून पाणीही पडलं. तरी एक लेडीज म्हणते, माझी मैत्रीण, का झालं म्हणते, तू का अशी नाराज आणि रडत रडत आहे म्हणते. ताई म्हटलं माझ्या उजव्याच डोळा पायातलं जोडवं हरवलं म्हटलं आणि दिसत नाही म्हटलं आणि आताच घेतलं म्हटलं. तर जाऊ दे म्हणते, गेल्या म्हणते, तू दुसरं घेशील म्हणते, तुझ्यापाशी काय मला दुसरं तर घेईन पण चांदीचं आहे म्हटलं आणि पायातलं जोडवं गेलं चांगलं नाही म्हटलं. माझी खूप मनात हे होती. मग ते दुसरी का म्हणते एक, अं, माझ्या किरायवाली, तू भगवंताला मानते ना म्हणते आपल्या, घे म्हणते भगवंताचं नाव. मी तिथंच भगवंताचं नाव घेतलं. भगवंता म्हटलं माझ्या उजव्याच पायातलं जोडवं हरवलं आणि ते भेटून नाही राहिलं, ते मिळू द्या भगवंता म्हटलं. कुठं आम्ही एक घंटा दीड घंटा ते शोधलं, कुठं खूप पाण्यात नाहीच भेटलं. शेवटी मी हारली. भगवंताला म्हटलं जाऊ दे म्हटलं, गेलं तर गेलं. पण नंतर पुन्हा माझी मैत्रीण म्हणते, आता अशीच नाराज राहशील का म्हणते, तू चाल म्हणते पुन्हा मस्ती करून म्हणते. पुन्हा आम्ही गेलो, शेवट पाण्यातून निघता निघताच त्याच पायऱ्यावरून चढलो तर तिथंच ते पायात माझ्या जोडवं त्या त्याच बोटात येऊन गेलं. कसं गेलं ते मलाही नाही माहीत. आणि तिथंच मी भगवंताची खूप कृपा मांडली. त्यांना सांगितलं, भगवंता तुमचं खूप खूप लीला अपरंपार आहे, जिथं म्हणाल तिथं तुम्ही हजर राहता. आता माझ्यासोबत मधात मी माझ्या नंदेच्या इथं जात होती, रेल्वे स्टेशनपाशी जाता जाता माझा ॲटो उलटला एक साईड, मी पडतच होती, एक फूट अंतरावर जमिनीवर टेकतच होती. तर मी ना भगवंता भगवंता म्हटलं, वाचवा म्हटलं तिथंच मनातच. तर मागून कोणताही ॲटो आला, कुठून आला तो मलाही नाही माहीत, आणि त्या ॲटोच्याच सहाऱ्यानं तो ॲटो सरळ झाला. नाहीतर जर तो जमिनीवर ॲटो पडला असता तर मी पूर्ण एक साईड गेली असती. तरी ते बाई म्हणते, अशी कोणती भगवंत आहे म्हणते, येणार आहे म्हणते वाचवायला. मी नाही ताई, माझ्या भगवंत आहे येईन म्हटलं वाचवायला. तर खरंच भगवंत आला. मग तो ॲटोवाला का म्हणते, ते दुसऱ्या ॲटोवाला खूप दादा म्हणते, खूप खूप धन्यवाद म्हणते, तुम्ही ना वाचवला म्हणते. तू तो ॲटोवाला म्हणते आमचा, तुम्ही तर कधी इथं पाहिलं नाही म्हणते, तुम्ही कुठून आले म्हणते. मी असाच आलो म्हणते इकडं फिरता फिरता म्हणते. तो तो ॲटोवाला म्हणते, नाही मी ते एवढे ॲटो चालवले पण ह्या ॲटोला कधीच नाही पाहिलं म्हणते इथं म्हणते, कुठून आला तो माहीत नाही, पण भगवंता तुम्हीच हा तो धावून आल येणार आहे आणि मला वाचवणार आहे. तुमची खूप खूप कृपा आहे भगवंता, तुमचा धन्यवाद मानतो. आणि माझ्या घरपरिवारात माझा पाच जणांचा परिवार आहे, काळूच्या मनावर चुकीचे पात्र हो भगवंता, आम्ही भुला चुका झाल्या असतात, भुला चुका झाल्या भगवंता, त्या गोष्टी मी क्षमा मागतो. ज्या जुन्या वर्षात आमच्या परिवाराच्या हाताने कोणत्या भुलाचुका झाल्या असेल छोट्या मोठ्या, त्या गोष्टीला क्षमा मागतो. आणि मी इथंच आपले दोन शब्द संपवतो. सगळ्यांना माझा नमस्कार.